माणूस लावलाय कामाला, माणूस सुद्धा काय काम करायला झालंय. आता आहे ना कर्नाटकामध्ये जातो, एक जोडपं घेऊन येतो, ती तरी चांगली शेती करल. हं? घराला कुलूप, आई कुठं जाऊन बसली? काय माझ्या आई एक अशी आहे ना, घरातच बसत नाही, तिला घरात दम निघत नाही, काय नाही. चावी कुठं ठेवली असेल काय माहिती आता. हा, इथं खिडकीत आहे का चावी? इथं खिडकीत पण नाही चावी. तुळशीच्या इथं कट्ट्यावर ठेवली आहे का? इथं पण नाही चावी. काय आईला सांगा बाबा, चावी तरी ठेवून जावं. हा ती बसली खुशाल झाडाखाली. वा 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 वा. नाही जातो झाडाखालीच आई पैसे आता.
मरते बाई, ते घरात लाईट नाही टिकत, दोन्याचं गरमाट होतंय. हा गंगाराम गेला का तिकडंच जातो, त्याला किती दिवसाची मांग लागली, एखादा कूलर पाय नाही तर पंखा पाय, त्याच्या काय ध्यानात येत नाही. तो हिंडतोय ना बाहेर, त्याला आईचं तिकडं लागलं तर उकडून उकडून ती पार हे का ना. तू मर घरामध्ये, मी हिंडतो बाहेर. मरू दे, बसले झाडाखाली आता, येऊ कावा बी.
आई आई
कुठे गेला होता बॉम्बा मारीत?
गेलो तर गावात जरा.
गावात काय करतोय?
काय काम आहेत का नाहीत मला?
आहे ना तुला काम, रोज उठले का तुला काम आहे? तुझ्यासाठी लोकांना तेवढे काम ठेवले सासून.
हा पण आई घरात बसायचं, इथं काय आहे झाडाखाली?
तुला लाज वाटत का वरून म्हणतो घरात बसायचं? हा आहे का तिकडं ती लाईट सारखी जाती, पंखा आहे, तुला किती दिवसाची मांग लागले?
मग काय झालं घरात बसायला?
हा
आई थांब, हे आता ह्या घरात तर राहायचं नाही आपल्याला.
कुठं जायचं मग?
आता तिकडे मस्तपैकी मळ्यात बांगला बांधलाच आहे ना आपण.
तू फक्त तिकडं आई ना गरम होऊन होऊन ती मरून जरी पडली ना तुला काय घेणं देणं नाही. तू मला बांगल्याचं भूषण सांग.
आई तुझी काळजी आहे मला, म्हणून तर मी एवढा मोठा बांगला बांधलाय तिकडे.
आहे ना बांधलाय ना 2 वर्षापासून काम चाललंय, तुला कलर देता येईना तिकडं.
हा
अरे काय कुठं काय कुठं पडलंय तर तुला ते गोळा करता येईना. लोक एखादं येऊन आणि बेकार बनगार तेवढे गोळा करून येईन.
आई हे बघ,
तुला काय पैशाला किंमत नाहीये.
कलरच द्यायचा आहे आई. तू का हा ग, ते कलरवालेच भेटेना झालेत म्हणून तर थांबलोय मी.
कवा द्यायचा? संप झाला काय कलर वाल्याचा?
हा, त्यांना काम लय आहेत ना.
असं का
हा ते एक जण मला म्हणलाय 15 दिवसात मोकळं झालं ना की मग तुमच्याकडे येतो कलर मारून देतो म्हणलाय.
गेलं? पाय बाबा तुला येईन तसं.
हे आई, आयो
काय म्हणतो बोल.
तुझ्याकडे काम आहे माझं, मला पैसे पाहिजे होते.
आता मला व पण तुला पैसे देते
आई असं काय बोलते तू?
मग, बरोबर आहे ना?
मग लय नाही पैसे पाहिजे, थोडं दे.
मी तर तुला सांगते मला वपून टाक, तुला लागन तेवढे पैसे भेटतील.
आई तुला इकून माझं काय व्हायचंय मला सांग बरं.
मग काय आता तुझ्या जीवाची चैन करून घे ना, आईचं वाहू दे काही बी.
कुठलं पोरगा आईला इकल का?
काय सांगावं तो आलं तू बरा नाही झालाय तू, ना देणार नाही राहिला तू.
खुशाला आपलं तोंडाला येईल ती बोलते तू एक.
इड एक बोलतोय पुढं जाऊन काय करतोय. मला सगळे रिपोर्ट लागत आहे तोवाले. पण कसं आहे भाऊबंदामध्ये ना हसू होत आहे म्हणून करताना मी अशी तर अशीच धरीते. कुठं जगात तमाशा दाखवू.
आई तुला काय 10 पोरं नाहीत, एकटाच आहे.
एकटाच आहे म्हणून तर या वाणीची घाण आहे ना अशी.
कसं रे बोलते तू आई? आता मी घाण आहे का?
घाण नाही तर काय. एवढ्या
लोकांच्या पोरागत तर मी दारू पियत नाही, सिगरेट ओढत नाही, गांजा पियत नाही.
एवढ्या दाईच बायका कशा काय केल्या मग? तू काय करीत नाही तर.
मग आता मी काय करणार आहे? जर कुठली थांबतच नाही तर मी काय करू?
अरे तो अंगातच काहीतरी गुण आहे म्हणून त्या थांबती नाही आणि तो अशा फिरास त्या
मग आता काय करू?
दुसऱ्यांना दाखवली ती नाही पटत. तू मनाचाच राजा आहे ना.
हा तुम्ही अशा दाखवता ना, मग काय करायचं?
तुला इरून या लागत आहे अशा.
मग त्या बघितल्या बघितल्या तर मला नको वाटतात.
जाय तुला काय करता येईल ते कर, मला काय सांगू नको.
मग ते असू दे, जाऊ दे, मला पैसे देतो.
माक नाही पैसे, जाय तिकडं. तिकडं कोणी देत.
हे आई दे, आई दे रे दे,
तू माय मांग लागू नको, तुला जिडं भेटतील तिडं जाय. माझ्याजवळ एक रुपया नाही, जाय तिकडं.
आई दे ना. नाही पाहिजे आई, तुला माझी शपथ आहे, मला एकदा एवढीच वेळ पैसे दे, परत मागणार नाही मी पैसे.
तो लई येळा फसावलंय बरं का मला.
आता अजिबात फसवणार नाही म्हणलं ना तुला मी.
तो आहे ना मला आहे ना, मी वाटच्या चोरावर विश्वास ठेवीन पण तो विश्वास नाही राहिला मावाला,
काय आई बोलते तू? पोटच्या पोरावर तुझा विश्वास नाही?
नाही राहिला मावाला.
एकदा एवढीच वेळ पैसे दे फक्त मला.
बरं कनी मा डोकं खाऊ नको, ते लोक ना तमाशा पाहते. तू आता ही चावी घे आणि जाय घरातून नाही ना, फक्त मोजून 1000 रुपये घे. याच्या पुढे ना तुला 1 रुपया सुद्धा देणार नाही.
बर दे इकडं, मी 1000 रुपये घेतो, काळजी करू नको.
हा हा परत तुला 1 रुपया सुद्धा देणार नाही, तुला काठा उभी करणार नाही.
बरं घेतो मी, मला घ्यायचे. येऊ का?
ये मग आता काय निर्लज्जांना फार लाज सोडली, त्याला अजिबात काही राहिलं नाही असं. त्याला एवढी लाज वाटत नाही का ही आई सारखी उभी आहे काठीवाणी, तिकडं घराकडे पाहती, वावरातही पाहती, इकडं पाहती ना, आपण कुशाला सांडावानी हिंडतोय गावामध्ये. काम होतं म्हणतो, लोकांचे डुकरं वळायला जातो काय ना गावामध्ये.
शांता, हा बघ, हे इकडे सगळे टमाटे दिसतात का?
हा. हा.
हे सगळं आपलं आहे बघ.
हा ना.
हा
हा हा. म्हणजे ही सगळी शेती तुमचीच आहे का?
हे नुसतं टमाट्याचं नाही, त्या तिकडे सुद्धा बघ आता वाटाणा वगैरे लावलेला आहे,
हा. हा हा. आणि तो ऊस कोणाचा आहे?
तो पण आपलाच आहे.
ती मका?
मका पण आपलीच आहे.
बापरे, म्हणजे इथून अशी किती एकर जमीन आहे तुम्हाला?
गावात सगळ्यात जास्त जमीन आहे आपल्याला, 150 एकर जमीन आहे.
हा. मग तुम्ही तर एकदम रॉयल शेतकरी.
हा मग, आणि ही इकडचं जाऊ दे, ह्या इकडे सुद्धा शेती आहे.
हा.
इकडं आहे.
हो, ह्या मळ्यात आहे ना आपण बंगला बांधलाय 1 कोटीचा.
हं. 1 कोटीचा?
1 कोटीचा.
बापरे.
हा, ते काय झालंय, कलरचं काम बाकी आहे आपल्या बंगल्याचं, म्हणून तिकडे राहायला गेलो नाही अजून.
हं. हा ना. हा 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 हा.
कलरचं काम झालं लगेच जायचं तिकडेच राहायला आपल्याला.
मला त्या बांगल्यात घेऊन जा बरं का.
नाही जाऊ ना, आता एक काम कर तू मस्तपैकी घरी चल, घरी मस्तपैकी काहीतरी बनव, पोटभर खा, आजच्या दिवस आराम कर, मग उद्या सकाळी पाहिजे तर तुला बंगला दाखवायला घेऊन जातो मी.
हा. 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 मला ना असं झालंय कधी त्या बंगल्यात जाईल असं झालंय मला.
हा का?
मी ना एवढ्या मोठ्या बंगल्यात कधी राहिलेच नाही आतापर्यंत. पण तुम्हाला सांगते, मी एवढं नशीब काढलं ना, तुमच्यासारखा असा भक्कम माणूस मला भेटला.
हा पण शांते, हे बघ मी काय म्हणतो, हा मी तुझ्यापासून कोणती गोष्ट लपवली का?
नवरा. हं. हा. नाही, कोणतीच नाही.
जी झालंय ते सर्व तुला सांगितलं.
सांगितलं.
सांगितलं का नाही?
हा.
तसं तू पण मला सांगितलं.
हा.
पण मी काय म्हणतोय आता आहे का नाही, हे बघ, ही शेवटचंच आहे बरं का.
हा. हं. हा ना, तेच तेच मला टेन्शन आहे. हा या बा, तुम्ही किती केल्या आतापर्यंत सांगा बरं बायका.
आत्तापर्यंत आहे ना माझ्या 10 झाल्या आणि तू 11वी.
हा, 10 झाल्या ना.
हा, तू 11वी.
आणि मी 11वी. आता 12वी केली नाही म्हणजे बरं होईल. हा, नाही तर तुम्ही म्हणशाल मला अजून डझन पूर्ण करायची, एक करू दे म्हणजे 12 होतील.
अजिबात करणार नाही. नाही नाही, तुझी शपथ करणार नाही.
हा, घ्या माई शपथ घ्या, डोक्यावर हात ठेवा.
हे बघ, तुझी शपथ नाही लग्न करणार दुसरं, बस.
नाही ना, वचन द्या मला.
हे बघ, हे वचन घे आणि तू सुद्धा एक लक्षात ठेव काय, तू पण मला अजिबात सोडायचं नाही.
हा. हा. अहो मी ना तुम्हाला सोडून कुठंच जाणार नाही. या बा, माझं पण वचन आहे, तुम्हाला सांगते, मी आयुष्यभर तुमच्या सोबत राहील.
बस मग जिंकलं मी.
हा.
काय
हा, फक्त मला तुमचं टेन्शन आहे नुसते बा, अशी धाकधुक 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 होती.
तू काळजी करू नको, तू कशाला टेन्शन घेते, मी तुला सोडणार नाही आणि तू मला सोडू नको.
टेन्शन आलंच नसतं. टेन्शन आलं नसतं.
मग का टेन्शन आलं तुला?
पण काय झालं आता, तुम्ही एवढ्या 10 बायका केल्या.
हा
हां, आणि आता 11वी मला करून चालवली. हां, मग मला असं वाटतं 10 सोडल्या तेव्हा मला का नाही सोडू शकत हा माणूस असं.
नाही नाही, बघ मी तर तुला सोडणार नाही, पण कसं आहे तुला जर राहायचं नसलं तर मग मी काय करणार, असं आहे ना.
हां. हं.
मग सगळ्यांना मी आतापर्यंत ते सांगत आलो, हा ज्यांच्यावर लग्न केलं ना त्यांना मी सरळ सांगितलं, हा का तुम्हाला जोपर्यंत राहायचंय तोपर्यंत बिंदास राहा, हा जोपर्यंत मला सांभाळायचंय तोपर्यंत मी सांभाळीन.
हां. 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 नाही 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 नाही, माझं असं नाही आहे.
नाही हा
जोपर्यंत राहायचं तोपर्यंत ठेवायचं असं नाही.
नाही ना,
मी आयुष्यभर राहणार तुमच्या दारात, मरणार मी.
बर मग ठरलं, मग ठरलं.
हां.
चल बरं आता घरी जाऊ मस्तपैकी आपण.
हं.
भूक लागली असेल ना तुला?
अहो मला लय भूक लागली.
आता मस्तपैकी घरात चल, काहीतरी बनव मस्तपैकी खाऊ आपण.
हां. हां, चालेल.
हा
मग मला शेती दाखवायला नेल ना?
हा मग संध्याकाळी फिरायला जाऊ ना आपण मस्तपैकी.
हां चालेल.
इकडची शेती आज फिरू, मग उद्या तिकडे बंगला बघायला जायचंच आहे ना, मग तिकडची शेती उद्या फिरू.
हां. हां. तिकडं बांगल्या का किती जमीन आहे?
तिकडं 75 एकर आहे, तिकडं 75 एकर आणि तिकडं 75 एकर.
किती?
इकडं 75 एकर, इकडं 75, म्हणजे किती एकर झाली हो?
हा. मग 150 एकर झाली ना.
हा म्हणजे 150 एकर आहे का?
हा मग.
बाबा बाबा बा, 150 एकर म्हणजे काही जोक वाटला का तुम्हाला? हा इकडे एक एक बिघा घेवत नाही माणसाला.
हा मग.
हा मग
गावामध्ये आहे ना आपल्यासारखं जमीनदार कोणच नाही.
हा ना, म्हणजे तुम्ही विकली बी?
हा मग तरी इकली थोडीफार, नाहीतर 200 एकर होती.
हा बाबा बाबा, मग
हा ती मी नाही इकली बरं का, ती माझ्या वडिलांनी इकली.
हा का?
हा ते आजारी होते ना त्या फ्रेडला.
तुमच्या वडिलांच्या एवढ्याच बायका होत्या का?
नाही नाही, हे माझ्या वडिलांची एकच.
नाही ना, एकच होती ना?
हो माझ्या आई आहेच फक्त.
हा म्हणजे तुम्ही जास्त प्रगती केली.
हा ती काय करणार, थांबतच नव्हती ना, त्याच्यामुळे मला दुसरीच करणं भाग होतं.
हा हं. हा हा. का हो, एक प्रश्न विचारायचाच राहिला, थांबल्या का नाही त्या एवढ्या बायका तुमच्या?
कोणता? काय माहितीये का, घरामध्ये आहे का ना खायला कमी नाही, नुसतं मटण खाऊन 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 बायका पळाले.
हा हा हा
हा असं झालं हो.
हा हा मग मी तोच विचार करते लय दिवसापासून का तुमच्या एवढी इकडं 75 एकर, इकडं 75 एकर, तुमचा एवढा 1 कोटीचा बंगला, घरात एवढं चांगलं चुंगलं खायला, आणि बायका पळात्या का?
जास्त मटण खाल्ल्यामुळं घरात आपल्या कधी डाळच शिजत नाही.
हा रोज मटण?
रोज मटण, सकाळ दुपार संध्याकाळ मटणच.
काय सांगा त्या, मला मटण लय आवडते बरं का.
हा लय आवडतं ना, मग रोज मटण.
हा हा ना,
आता फक्त काहीतरी बनव, लगेच मग संध्याकाळी आपण मटणच आणू.
हा बरं बरं, चालेल चालेल, हा चला मग.
हा चल मग.
यायला कोणी जोडीदार याय ना बा. केव्हाच अर्धा तास झालाय तसं वाट्यावर बसलोय, एकही जोडीदार यायना. आणि जेव्हा शाळा चालू होती तेव्हा काय जोडीदार यायचे बा. अहो या लिंबाखाली गर्दी मावत नव्हती, एवढे जोडीदार यायचे. हिला का गंगाराम दिसतोय काय? हे बऱ्या त्यानं ती बायको करून आणली का काय आता ही?
पिनो काय रे?
ए गंगाराम इकडे काय नाही बसलो ये.
हा काय करता इथं? शांत ये बस,
हा
बस बस.
अहो चला ना, भूक लागली ना.
5 मिनिटं बस ना जाऊ.
हा हा बरं बरं.
ह्यो आहे ना माझा जोडीदार आहे लहानपणीचा.
हा हा का,
हा
हा नमस्कार.
नमस्कार.
अरे गंगाराम, आता ही कुठं का ठेवली?
हा तर काय भेटली मला
कुठं?
सिन्नर मध्ये.
अरे लोकांच्या बाया वाटाव पडल्या का? असं तुला काय मग बाया भेटतात?
हा आपलं नशीब चांगलं आहे बाबा.
नाही नाही, तू देव माणूस आहे भाऊ.
हा मग
मग आता मामाताना त्या 10 झाल त्या, त्यांची अशीच वाट लागली, इकडे जाय तिकडे जाय.
हा ते गेले तर मी काय करणार?
गेल्या म्हणजे तू आत गुन्हा लई रे.
ए माझं कसलं गुण, मी पहिल्याच किलर सांगून ठेवलंय बाबा.
हा का?
हा माझ्या पहिल्या 10 झाल्यात, मी सांगितलं का नाही शांता तुला?
हा सांगितलं.
आता ही 11वी का?
हा मग.
आयला नशीब उजाडलं तो.
हा मग.
अ ताई तुम्ही कुठल्या?
सिन्नरची.
तुम्ही सिन्नरच्या आहे.
हा हा
कुठं त्यांडो होत्या काय?
हा हा, ते आमचं असंच जमलं.
कुठं? हा
हा.
हम्म.
म्हणजे बोली बच्चन दिली असेल यांना मग?
नाही, 2 दिवसापूर्वी फोनवर सगळं बोललो होतो मी.
हा.
हा का?
हा.
म्हणजे फोन हो बाय पटली तुला?
मग ते फेसबुक नाही का, फेसबुक, फेसबुकवर नंबर गावला, मग लगेच क्लिअर बोललो मी.
हा हा हा. आय गंगाराम, नशीब लय उंच नशिबाचा आहे तू.
हा. मग
अरे काय सांगायचं मग, मला एखादी पाय ना अशी भाऊ.
तुला कुठनं पाहायची? तू काय नुसता घरातच बस, असं बाहेर फिर ना कुठं तरी.
अरे बाहेर फिरायला तर मला कोणी जाऊन देत नाही घराच्या बाहेर.
अरे जाऊन देत नाही तर काय तर कारण सांगायचे आणि मग जायचं बाहेर. मी कसं कारण सांगतो माझ्या आईला घरी.
आता तू हाय आई एकटीच आहे तुला, माय तिथं भाऊ आहे, बहिणी आहे, आई वडील आहे, अजून तेव्हा फिरता येत नाही ना.
हा मग
ती विचार येते अरे कुठे चालला काय चालला, यांना काय घेणं.
सांगायचं मुद्दाम, चाललो मित्राच्या लग्नाला, चाललो मित्राच्या बर्थडेला, असं सांगायचं आणि जायचं.
आईला इडून पुढं तो आणि डोकं लावा काय.
मग डोक्याचा वापर कर.
पण जाऊ दे गंगाराम, मला तो पटत. असे बाया अशा आणतो तर नीच्या छापऱ्या पाहून आणतो रे.
हाय छपरी आहे का बायको आहे माझी.
नाही लय भारी बायको आहे, त्याचा काय तो का पुरावा आहे का लगेच?
हा मग, हा मग पुरा काय लग्न करून आलंय, मोबाईल मध्ये सगळे फोटो काढून आणलेत आम्ही.
काय मोबाईल मध्ये तर कोणी काढी रे फोटो.
देवळात लग्न केलंय.
तो दोघांनी,
हा मग दोघांनी, विठ्ठलाच्या.
तुम्ही दोघांनी.
आम्ही दोघांनी.
होय जाऊ दे, पण बाई बारी भेटली तुला.
मग कशा आहे
अरे लय मस्त, मला आवडली. पण तुला एक माहिती आहे का, आणि जसं तू फिरतो ना थोडं मला पाय, मी कसं आहे बाय, माझी तर पार एवढी शाळा झाली, ग्रॅज्युएट झालोय मी, तरी माझ्या दाराशी कोणी दोन पाहुणे येणारे.
काय? हा तू एक काम कर, तुला एक आयडिया सांगू का मी?
हा सांग ना, का तो का असं काही औषध असत तर बाया जवळ यायच्या, ते औषध तरी दे.
मी आपल्याकडे औषध बिषध नसतं बघ.
मग
आतापर्यंत आपण ते औषध कसलं आहे काय आहे, ते औषध आपल्याला माहित नाही. आपण रोखठोक समोर बोलतो बाबा.
मग काही काही भूल टाकीतो का मग?
हे बोलबिल नाही बाबा. विचार बरं, मी काय बोलबिल टाकली का?
नाही नाही, <clears throat> ते आहे ना असे नजरेने घायाळ करते माणसाला.
आईला म्हणजे नजर तू लय पापी का काय?
हे
त्यांनी ना,
हा ते आहे मग मग हा हा
पापी नाही, नजर आपली चांगली आहे. हा
त्यांनी मला एकदा डोळा मारला तर आहे ना.
हा एकदाच, परत डोळा मारायची गरज नाही.
हा का? अरे मग एका डोळ्यावर बाई तुला पद्धती म्हणलं तो नशीब काय यार गंगाराम.
मग विचार कर,
आईला मग का मी शिकाव काय ना डोळे मारायचं.
मशी गावात मार डोळा.
हा म्हणजे काय रट्टे आईला लय भारी शिकवितो रे.
गावात नाही रे, गावाच्या बाहेर.
बाहेर जाऊ दे आता, तू इंड फिरायचे आणि मग मला पाय जाऊ दे.
हा बरं जाऊ दे, बघतो तुझ्यासाठी पण. हा
हो अजून एक बायको जर तू केली तुला सगळं गाव कृष्ण म्हणत.
हा
हो छोटा कृष्ण आलेला आहे गावात म्हणजे.
नाही आता नको, कसं आहे, 11 झाल्यात, बाद झालं.
बरं का रे, तो या ताईला आणलं खरं, पण मग तो काय काय सांगितलं हिला घरी माझ्या, काय काय असं काय सांग, काय काय सगळं?
हा. हा, सगळं आहे ते सांगितलं मी सगळं. आता तुला माहिती आहे तीच सगळं सांगितलं मी. आता इथं कशाला सांगत बसू, तिला लागली भूक.
हा
हा, आता घरी जाऊ दे, पहिला स्वयंपाक करू दे, खाऊ दे.
चला लय ऊन लागू राहिलं हो.
हा, ऊन पण लागलं बघ.
हम्म.
बर जा मग.
माझ्या बायकोला ऊन सण होत नाही बाबा.
नाही नाही, आता ती सिटीतली बाई दिसते ती काय तोंडावरून.
हा, चल आपले, चल ग.
हम्म.
आईला गांग्या, ए गांग्या, आईला गांग्याना उडीच मारली पोऱ्या. 11वी बायको बाई घरात शिराव घरात घातली म्हणल्यावर गांग्या काय असेल तो भाऊ. ए जाऊ दे, पण त्याच्या नशिबात बाया लय रे. आता पहिले गेल्या त्यांना काय मटण खाऊ घालायचं काय, हा त्यांची हौसही पुरावली, पण बाई का थांबाना माहितीये का, या गांग्याच्या अंगात चाळेच तेवढे बाबा. बाई याला भुलती कशी आणि घरात घाली तो कशी यालाच माहिती. आईला असा जर पिण्या शिकला असताना पिण्याला 56 बाया आल्या असत्या पिण्या मांग रे. आईला पिण्याला हे जमलं नाही, ह्या घरच्यांच्या धाकामध्ये राहू राहू ये ना पिण्या असा बायांची काळजी करू करू वाळत चालला. हे एक आमच्या घरातले सगळे येडेच दिसते मला, मरत जाऊ दे काय.
शांते, हो की आपलं घर.
हा हा, हे घर आहे का तुमचं?
हो,
इथं राहते तुम्ही?
मग आता इथंच राहायचं
आता इथं राहायचं मी
थोडे दिवस. आपल्या बंगल्याला कलर मारून झाला ना, लगेच बंगल्यात जायचं.
हा हा. तरी किती दिवसात होईल कलर मारून?
कसं आहे आता आहे ना, 4 दिवसात कलरवाला येईल, त्याला महिना लागेलच कलर मारायला.
हा, म्हणजे या घरात एक महिना राहायचं का अजून?
मग आता काय करायचं, हा बंगला साधा बांधलाय का आपण?
हा हा हा.
3 मजली बंगला बांधलाय, मग कलरचं थोडं काम आहे का?
बरं थोडं लवकर घ्या उरकून कलरचं. हा, कारण हे घर काय मला एवढं खास नाही वाटत हो.
हा, कलर उरकून घेऊ. हा,
हे घर चांगलं नाही.
हे ना माझा बाप इथं राहत होता, माझं सगळं लहानपण इथं गेलं.
हं. हा ना, तुमचं गेलं हो, पण आमचं काय आता.
हे बघ, माझ्या ज्या पहिले 10 बायका होत्या ना, त्यांनी अख्खा संसार इथंच केला.
हा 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 ना, या घरात ना म्हणूनच त्या पळाल्या.
हा, या घरात. तसं नाही, तुझं नशीब चांगलं समज, तू बंगल्यात राहायला येणार आहेस.
हा हा हा, ते बरोबर आहे बाई.
हा, मग 1 कोटीचा बंगला आहे आपला, मग गावात असा कुणाचा बंगला नाही.
हं. हा, तुम्ही पहिलाच बांगला बांधला असता 1 कोटीचा तर 10 बायका काला पळाल्या असत्या. हा, हं.
कसं आहे माहिती का, ते जाऊ दे सगळं, मरू दे.
जाऊ द्या, मा नशिबात आहे ना.
तुझ्या नशिबात होता म्हणून तू आली.
हं.
चल आपलं पहिले घरी तरी.
हं, चला.
ये शांत.
हं.
ओके, काय सांगायचं आईला, ये ये इथं बस जरा.
काय हो, तुमच्या घराला लॉक का बरं लावेले?
वैताग आला मला. ही माझ्या आईला आहे ना, हजार वेळा सांगितलं असेल तू घरात बसत जा.
हा हा हा
आई माझी आहे ना तिकडे झाडाखाली जाऊन बसते.
हा ना,
ते काय आहे, घरात पंखा नाही ना, त्याच्यामुळं आईला एकतर गरमी सहन होत नाही.
हा हा हा.
मी आहे ना, हा
काय पंखा नाही? म्हणजे तुम्ही एवढे मोठे शेतकरी, पंखा नाही?
ती मला पंख्याची ॲलर्जी आहे.
हा हा, म्हणून नाही आहे का?
हा, डॉक्टरनं सांगितलंय पंख्याची तू जर हवा खाल्ली तर असं फुगशील तू म्हणे, म्हणून मी पंखा लावत नाही.
हा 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 हा
पण आता काय करतो, आईसाठी पंखा लावलाच पाहिजे.
हा हा. नाही नाही, नका लावू पंखा, तुम्हाला त्रास होतोय ना.
नाही नाही, मग आई अशी बाहेर बसते ना.
हा नाही, आईसाठी लावून घ्या मग.
हा
तुमची आई का ती?
हा, ती काय माझी आई.
मग बोलवा ना आईला.
हाक मारू का?
हा
ए आई, ए आई.
आले आले.
हा येते आई.
हा, पदर घेते बाई, सासूबाई येऊ राहिले नाही का?
हा पदर घे, पदर घे.
हं.
आला काय नाही हिरामन? हा हिरामन आला राणीला घेऊन. खवाशी आला रे?
हे काय आत्ता चालू आई. हे आईच्या पाया पड,
हं.
राहू दे बाई, राहू दे, राहू दे.
पड पड पाय. बस बस आई, मी इथं बसतो.
आता ये आणली काय?
हा
कुठं भेटली?
सिन्नरला.
सिन्नरला.
हा चांगली आहे ना?
आता एवढी हिरोनी आता काय पाहिजे? आता ही रायन ना आणली.
हो राहील ना.
तेच तर आता त्या 10 आणल्या, दायला उकड हांडे लावले, घरात बसवल्या राण्या, द्या आलात गेला झेंडा लावून.
नाही नाही, ही राहील, चांगली आहे.
राशिंग बाई.
हा राहील ना.
हा
मी त्यांच्याकडून तसं वचन घेतलंय का मी, हा मी तुम्हाला सोडून नाही जाणार असं आम्ही आहे ना हो.
पाय बाई,
हो आम्ही एकमेकांना वचन दिलं.
हा
कारण काय आहे या बाय, तो मळ्यात बांगला बांधून ठेवलाय.
हा हा, सांगितलं ना त्यांनी.
आता त्याला कलर कलर राहिलाय, आता मला बसवत नाही मी. या बाय कुलूप लावलं का लाईटी नाही राहती, बसत आहे झाडाखाली जाऊन.
हा हा
हा सकाळी गेला का संध्याकाळीच येतोय.
हम्म.
काम राहते म्हणतो बाहेर, मग काय काम करीतोय.
काय काम राहते?
मग आता शेतातलं बघायला नको का, सांग बरं मला.
हा नाही, आता आपण बघू ना दोघं जण.
हा बघ, आम्ही दोघं मग बघू शेती बस.
हम्म.
तुला भाऊ येऊ किती ग बाई?
मला भाऊ नाही आहे, एकच बहीण आहे आणि मी दोघीच जणी.
मग दोघी बहिणी का?
हा हा झाले, मोठी आहे ती.
तिचं झालंय का? ती कुठं दिली?
ती तिकडं दिली पुण्याच्या पुढं.
हा का?
हम्म.
हे आई, आता तू सगळे चौकशी इथंच करणार आहेस का?
मग आता चौकशी नको करू का?
मी काय म्हणतोय, तिला लई लागली भूक,
हा
हम्म.
मग काय करू?
तू मटण आणून ठेवलंयस ना?
त्या अशी वाहन काढीन ना निबार लठ्ठिया, तुला लाज वाटायला पाहिजे.
काय झालं?
अरे अरे ही आई कधी त्याची सावली घेते का?
काय काय झालं काय?
तू एवढी उकड हांडी तर त्यांना रतीब लावला म्हणून तर त्या पळू पळू गेल्या.
नाही, ही नाही जाणार.
तुला मटण सोडून दुसरं काहीच खाणं नाही येत.
आपल्याला मटणाशिवाय जुळतच नाही.
म्हणूनच म्हणलं तू लय मोठ्या सावकाराचा मुलं आहे.
मग हाय सावकार माझा, मी सावकारच आहे. हा
आईच्या जीवावर घे मजा करून.
<clears throat> असू दे, आई आहे म्हणून तर मजा करायची.
बाई ये बाय, मी 4 दिवसाची सुपती नाही तुमची.
हं. हा
आता नासलंय तुमचं आणि जितलंय तुमचं, मला काय करायचं नाही, मला काय याच्यातलं काही चालत नाही. माझा माझा स्वयंपाक मी लागलं तर वायला करीन आणि खाईन.
बरोबर. या बा, तुम्ही ना काहीच टेन्शन घेऊ नका सासूबाई. तुमच्या वाट्याचा वायला स्वयंपाक करील, आमच्या वाट्याचा वायला करील आणि आम्ही दोघं एकदम सुखात परपंच करू. आणि आता 12वी बायको करून नाही देणार त्यांना मी परत.
नाही नाही, हा मग तूच पाय आता.
हा
या बाई यांना 10 आणल्या ना, या बाई त्यांचं मा कधी बिचारायचं बोलणं नाही, भाषा नाही, नाही त्यांनी मला दुखावलंय नाही का आला रे त्यांच्या आळ घ्यायचा.
हा हा.
पण आता हाच ध्यानावर नव्हता याच्या अंगात काय गुण आहे.
हम्म.
आणि आता या बाय, आता तुला आणलंय ना करून, आता तो विचार करून केला का बाई?
हा हा, नाही मी विचारच करून केला.
नाही तर मग काय त्यांनी सांगितलं तू आली त्याच्या मांग.
नाही नाही, तसं नाही होणार का हो?
हा
हा
आमचा विश्वास आहे एकमेकांवर.
म्हणूनच सांगते मला काय करायचं नाही.
हा
तुमचा संसार आनंदानं झाला ना, मला खूप मोठा आनंद आहे बाई.
हा
मला काहीच लागत नाही तुमच्या, तुम्ही काही करा आणि काही ठेवा.
बरं बरं. काय?
हे आई बस झालं, चला घरात आता.
हा चाल बाई घरामध्ये आता.
चला घरात.
हम्म.
हे असं घर आहे बाई.
हा असू द्या ना, बंगल्याचं काम चालू आहे ना.
हा त्याला पंखा आण म्हणते, मला एवढी गरमी होती मी त्या झाडाखाली जाऊन बसते, पण तो पंखा सुद्धा आणीना.
आता जेवण करतो आणि पंखा आणायला जातो बस.
पहिला आईला पंखा घेऊन या.
हो आणतो.
हा उघडा ऐकलो.
चला उघडा कुलूप, चला.